वारसा कुर्ल्याचा, समृद्ध संस्कृतीचा. हा वारसा आणि संस्कृती जपली ती आपल्या कुर्ल्यातील विविध मंडळांनी आणि संस्थांनी. त्याचपैकी एक म्हणजे जागृत विनायक मंदिर. कुर्ला स्टेशनमधून बाहेर पडताच सर्वात प्रथम दर्शन होते ते जागृत विनायकाचे. पण या मंदिराबद्दल कुर्लेकरांना सुद्धा किती माहीत आहे? चला तर मग जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास.
नमस्कार, मी किशोर मेहता, मंदिरचा उपाध्यक्ष आहे आणि संस्थापक ट्रस्टी आहे. नंतर नाईन्टीन नाईन्टी वन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मंदिरची स्थापना केली.
बीस बाईस साल से आ रहे हैं हम लोग इस मंदिर में. साक्षात देव यहाँ पे है, उनका दर्शन करके ऐसा शुरुआत यहीं से होती है हमारी. सुबह में जैसे आएंगे तो पहले यहाँ से शुरू करके फिर बाकी काम सब अपने आप हो जाता है. शाम को सेम टू सेम ऐसा लगता है स्वयं परमेश्वर हमारे साथ में जाते हैं.
पाठीमागे एक रूम बनवायचा पण प्रकल्प चालू आहे, त्याच्याकडून जे लोकांना प्रदक्षिणा करणं शक्य होणार. एकोणीसशे साठमध्ये इकडे स्थानिक हमाल आणि रेल्वेचे पोलीस कर्मी लोकांनी एक संकल्पना केली की इकडे सार्वजनिक मंदिर करूया कुर्ल्याला. कुर्ल्याला पण लोकांना खूप हिंदू लोकांना एक जागृती यावा आणि मला सुचलं नाव जागृत विनायक, आणि ते मी प्रस्ताव ठेवला आणि सर्वांना ते ठेवला पाहिजे आपण श्री जागृत विनायक मंदिर. कोरोनामध्ये ते थोडा लोकांचा पगार द्यायचा आणि हे आणि ते एक साधारण तकलीफ होती दोन.
रोज तो हजार से पंद्रह सौ आदमी लोग आते हैं. मंगलवार तो विशेष है, आदमी लोग के दर्शन करके लोग मन में क्या इष्ट है भगवान को प्रार्थना करके जाते हैं, वो सिद्धि भी हो जाती है.
आणि ते परेलला याच्यासाठी पंचधातूची मूर्ती बनवायची असं ठरवलं. त्याशिवाय दर मंगळवारी आम्ही इकडे इच्छापूर्ती कुंभ लावतो, त्याच्यामध्ये लोकांना खूप श्रद्धा बसलेली आहे. त्याचा काही नियम आहे चांगला, म्हणजे असेल तर लिहून ते पत्र पोट पेटीत टाकायचं. त्याच्यानंतर आम्ही ते जमा झाले की त्याची पूजी विधिविधान करून त्याला आम्ही विसर्जन करतो. जून महिन्यामध्ये जेव्हा शाळा खुलते तेव्हा प्रत्येक म्युन्सिपाल्टीची शाळामध्ये आम्ही व लहान पोराला वह्या वाटप करतो. हिंदू नववर्ष स्वागत यात्रासाठी शेवटचा सांगता इथे होते मंदिरामध्ये.
आजतागायत आपण टिकवून ठेवलेला हा वारसा आणि कुर्ल्याच्या प्रती आपले योगदान हे नेहमी प्रशंसनीय राहील. आपणास समस्त कुर्लेकरांच्या वतीने हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या माध्यमातून मानाचा मुजरा.